बातमीपत्रात आता पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. सर्वोच्च न्यायालयात आज शिवसेनेच्या वादावर सुनावणी झाली. त्यात सुप्रीम कोर्टानं हे प्रकरण पुढील 3 महिन्यात निकाली काढण्याचे स्पष्ट संकेत दिलेत. त्यामुळे शिवसेना हे नाव आणि धनुष्यबाण हे निवडणूक चिन्ह कुणाचं यावर ऑक्टोबर किंवा नोव्हेंबर महिन्यात फैसला येण्याची दाट शक्यता आहे. दरम्यान सुप्रीम कोर्टात जून 2022 पासून शिवसेनेचा वाद प्रलंबित आहे. यावरील सुनावणी वारंवार पुढे ढकलण्यात येत असल्यामुळे मोठी नाराजी व्यक्त केली जाते. शिवसेनेत 2022 मध्ये मोठी बंडखोरी झाली होती. त्यानंतर फेब्रुवारी 2023 मध्ये निवडणूक आयोगानं एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वातील गटाला शिवसेना हे नाव आणि धनुष्यबाण हे चिन्ह दिलं होतं. निवडणूक आयोगाच्या या आदेशांना उद्धव ठाकरे यांनी आव्हान दिलं होतं. त्यांच्या या याचिकेवर आज सुप्रीम कोर्टाच्या न्यायमूर्ती सूर्यकांत आणि न्यायमूर्ती जॉयमल्या बागची यांच्या खंडपीठापुढे सुनावणी झाली. त्यात खंडपीठानं हे प्रकरण ऑगस्टमध्ये सुनावणीसाठी घेण्याचे संकेत दिले. तत्पूर्वी ठाकरे गटानं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तोंडावर असल्यामुळे या प्रकरणी आजच सुनावणी घ्या असा आग्रह धरला. पण कोर्टानं आज प्रकरण ऐकण्यास स्पष्ट नकार दिला. या प्रकरणी पुढील महिन्यात एखादी जवळची तारीख दिली जाईल असं कोर्ट म्हणालं. वकील सिद्धार्थ शिंदे यांनी याविषयी बोलताना सांगितलं की सुप्रीम कोर्टानं शिवसेना पक्ष आणि चिन्हाबाबत एक मोठं विधान केलंय. हे कोर्ट म्हणालं की हे अर्ज वगैरे दाखल करणं आता बंद करा. प्रस्तुत प्रकरण 2 वर्षांपासून प्रलंबित आहे. त्याचा निकाल किंवा मुख्य सुनावणी आपण ऑगस्टमध्ये घेऊ. त्यावर ठाकरे गटाचे वकील कपिल सिब्बल यांनी ऑगस्ट महिन्यातील तारीख मागितली. त्यानंतर न्यायमूर्ती सूर्यकांत यांनी आपण आपलं रोस्टर पाहून ऑगस्टमधील एखादी तारीख देतो, ती तुम्हाला 1-2 दिवसात कळवण्यात येईल असं सांगितलं. त्यानुसार ऑगस्टमध्ये या प्रकरणाची सुनावणी होईल. त्यानंतर निकाल राखून ठेवला जाईल. जर ऑगस्टमध्ये सुनावणी झाली तर शिवसेना पक्ष आणि चिन्हाचा निकाल सप्टेंबर, ऑक्टोबर किंवा नोव्हेंबरमध्ये लागू शकतो. आता ऑगस्टमध्ये ही केस पुन्हा बोर्डावर येईल, त्यावर सुनावणी होईल. पण आज सुप्रीम कोर्टाने एक ठळक सांगितलं की आता 2 वर्ष झाली आहेत आणि आता आम्हाला या मॅटरचा सोक्षमोक्ष लावायचा आहे. आता पुढील महिन्यात होणाऱ्या सुनावणीत पक्ष आणि चिन्ह एकनाथ शिंदेबरोबरच राहील की ते परत उद्धव ठाकरे यांना दिलं जाईल.
पुणे शहर हे देवेंद्र फडणवीस यांचे एक बेबी असल्याचे अमृता फडणवीस यांनी म्हटले आहे. त्यांच्या या वक्तव्याची आता चांगलीच चर्चा रंगली आहे. मुंबई, पुणे आणि नागपूरला देवेंद्र फडणवीस हे आपली मुलेच मानत असल्याचे देखील अमृता फडणवीस यांनी म्हटलं आहे. पुणे येथे एका नियोजित कार्यक्रमासाठी आल्या असता त्या प्रसारमाध्यमांशी बोलत होत्या. देवेंद्र फडणवीस पुण्याकडे एवढे लक्ष का देत असल्याचा प्रश्न प्रसारमाध्यमांनी विचारला होता. त्याला उत्तर देताना अमृता फडणवीस म्हणाल्या की पुणे ही आपली सांस्कृतिक राजधानी आहे. पुणे हे देवेंद्र फडणवीसांचे एक बेबी आहे. मुंबई, पुणे, नागपूर ही आपलीच मुले आहेत असे देवेंद्रजी मानत असल्याचे त्यांनी म्हटले आहे. इतकेच नाही तर पुण्यात देखील खूप समस्या आहेत. इतके वेगाने शहरीकरण झाल्यामुळे काही गोष्टींकडे अद्याप लक्ष गेलेले नसल्याची खंत त्यांनी व्यक्त केली. याविषयी बोलताना त्या म्हणाल्या की मलाही अनेकदा असे लक्षात येते की येथील रस्ते अजून चांगले पाहिजेत, वाहतूक व्यवस्थित पाहिजे. मेट्रो सुरू झाल्यापासून खूप फरक पडला असल्याचेही अमृता फडणवीस यांनी म्हटले आहे. मात्र जोपर्यंत सामान्य माणूस सुखदायी आयुष्य जगत नाही तोपर्यंत देवेंद्रजी पुण्यातल्या त्यांच्या फेऱ्या कमी करणार नसल्याचे अमृता फडणवीस म्हणाल्या. या संदर्भात बोलताना अमृता फडणवीस यांनी सांगितले की माझी आजी देखील पुण्यात राहते. मी जेव्हा जेव्हा इथे येते त्यावेळी मला माहेरी आल्यासारखे वाटते.
पुण्यातील लोकांबद्दल मला खूप आपुलकी आहे. पुण्यात येते तेव्हा येथे काय कमी आहे, काय सुधारता येईल हे मी देवेंद्र फडणवीस यांना देखील सांगत असते, असे देखील त्यांनी म्हटले आहे. देवेंद्र फडणवीस यांना देखील कळतेच, मात्र मी देखील त्यांना सांगत असते. त्यांचे पुण्याकडे विशेष लक्ष आहे, याचा आपल्याला देखील आनंद असल्याचे अमृता फडणवीस यांनी म्हटले आहे.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार संजय राऊत यांनी सोमवारी संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड यांच्यावरील हल्ल्यावरून सत्ताधारी भाजपवर कडाडून हल्ला चढवला. या लोकांनी महाराष्ट्राचा गुंडा राष्ट्र करून टाकलाय असं ते म्हणाले. सत्तेपुढे शहाणपण नसतं. आज अमित शहा सत्तेत बसलेत म्हणून शहाणे आहेत, सत्तेत आहेत म्हणून त्यांचं छापलं जातं असा टोलाही त्यांनी यावेळी हाणला. संजय राऊत यांनी सोमवारी पत्रकारांशी संवाद साधला. त्यात त्यांनी प्रवीण गायकवाड यांच्यावरील हल्ला, निवडणूक आयोगानं शिवसेना वादावर दिलेला निर्णय, आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आदी विविध विषयांना हात घातला. देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वात महाराष्ट्राचं गुंडा राष्ट्र झालंय. प्रवीण गायकवाड यांच्यावरील हल्ला हे याचं द्योतक आहे. हल्ला करणारे लोक भाजप नेत्यांच्या जवळचे आहेत, त्याचे अनेक व्हिडिओ आणि फोटो आहेत. महाराष्ट्रात डाव्या विचारसरणीवर दोषारोप केला जातोय, पण गायकवाड यांच्यावर भाजपनं पोचलेल्या लोकांनीच हल्ला केलाय. मग आता या लोकांवर जनसुरक्षा कायदा लावणार का, अशी विचारणा राऊत यांनी या प्रकरणी सरकारकडे केली. महाराष्ट्रात कुणीही कुठेही कुणालाही मारतंय, त्यामुळं सामाजिक आणि राजकीय कार्यकर्त्यांना बाहेर फिरण्याची भीती वाटतीये. भाजपच्या गुंड टोळ्या कधी कुणावर हल्ला करतील याचा भरोसा नाही. फडणवीसांच्या काळात महाराष्ट्राचे गुंडराष्ट्र झालंय. आमच्यासारख्या कार्यकर्त्यांवरही PMLA कायद्याअंतर्गत खोटे गुन्हे दाखल करण्यात आले, असंही संजय राऊत यांनी यावेळी बोलताना सांगितलं.
विधानसभेत बोलताना राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे नेते जयंत पाटील यांनी डीबीटीचा मुद्दा उपस्थित केला. यावेळी बोलताना त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना उद्देशून म्हटले की डीबीटी करण्याचे जे पंतप्रधान मोदींचे स्वप्न आहे ते साकारण्यासाठी अतिशय चांगली संधी आहे. ही योजना कधी सुरू करण्यात येणार असा प्रश्न जयंत पाटलांनी उपस्थित केला. यावर मुख्यमंत्री टोला लगावत म्हणाले, आजकाल जयंत पाटलांना मोदी साहेबांच्या योजना आवडायला लागल्या आहेत. जयंत पाटील म्हणाले, प्रत्येकाच्या खात्यावर पैसे देण्याची योजना आता सुरू करावी. आता जर याची बेरीज केली तर आता 60 लाख बेनिफिशरी आहेत, 30 लाख जे आहेत त्यांना 2 पेट्या वाटण्यात येतात. 6,000ची पेटी 2,000लाही कोणी घेणार नाही जर आपण बाजारात बघितले तर. त्यामुळे अध्यक्ष महोदय, 3-3.5 हजार रुपयांच्या फरकाने आपण पेट्या खरेदी करतो आणि जे काही निकष आहेत टेंडरचे ते ठराविक लोकांनाच टेंडर मिळावे असे निकष आखण्याचे काम गेले अनेक वर्षे चालू आहे. पुढे बोलताना जयंत पाटील म्हणाले, माझा प्रश्न असा आहे की हा गोंधळ महाराष्ट्रात इतका चालू आहे की आता एजंट चालू झाले आहेत. प्रत्येक तालुक्यात एजंट आहे. तुम्हाला अमकं मिळवून देतो, तुम्हाला पेन्शन मिळवून देतो. मुश्रीफ मंत्री असताना हे महामंडळ निर्माण झाले आहे. अध्यक्ष महोदय, एवढा मोठा एजंटचा महाराष्ट्रात सुळसुळाट सुरू आहे.
म्हणून माझी मुख्यमंत्र्यांना विनंती आहे की पंतप्रधानांचे स्वप्न आहे की DBT सुरू व्हावी, तर ही योजना सुरू करणार का आणि जे एजंट सुरू झाले आहेत यावर निर्णय घ्यावा. जयंत पाटलांनी उपस्थित केलेल्या मुद्द्यावर उत्तर देताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी टोला लगावला आहे. ते म्हणाले, मला एका गोष्टीचे समाधान आहे की जयंत पाटलांना मोदी साहेबांच्या सगळ्या योजना आवडायला लागल्या आहेत आणि मोदी साहेबांच्या योजना लागू करा असा आग्रह हा देखील मला अतिशय स्वागतार्ह वाटतो, असे म्हणत फडणवीसांनी जयंत पाटलांना टोला लगावला आहे.
पुण्यात नुकत्याच झालेल्या संगीत संन्यस्त खड्ग नाटकावरून वाद रंगलाय. या नाटकातून तथागत गौतम बुद्धांचा संदेश चुकीच्या पद्धतीनं मांडला गेलाय आणि त्यांच्या विचारांचं विकृतीकरण केल्याचा आरोप करत वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी राडा घातला. मात्र या प्रकारानंतर अखेर नाटकाचे दिग्दर्शक ऋषिकेश जोशी यांनी मौन सोडलंय. नाटकातून गौतम बुद्धांचा कुठलाही अपमान झाला नसल्याचा दावा त्यांनी केलाय. संगीत संन्यस्त खड्ग या नाटकाचे सावरकर दर्शन प्रतिष्ठान आणि नाट्य संपदा कलामंच हे निर्माते आहेत. नाटकाला दीनानाथ मंगेशकर यांचं संगीत आहे. या नाटकाचे सध्या राज्यभर विविध ठिकाणी प्रयोग सुरू आहेत. त्यामुळे या नाटकाची चांगली चर्चा होतीये. या निमित्तानं जाणून घेऊ दोन्ही भूमिका. कोथरूडमधील यशवंतराव चव्हाण नाट्यगृहात शनिवारी सायंकाळी स्वातंत्र्यवीर सावरकरांचे संगीत संन्यस्त खड्ग नाटक झालं. सायंकाळी 6:30 वाजता सुरू झालेल्या या नाटकाला खासदार मेधा कुलकर्णी यांच्यासह अनेक प्रेक्षक उपस्थित होते. नाटक सुमारे 2.5 तास चाललं. त्यानंतर 8:30च्या सुमारास वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते नाट्यगृहात दाखल झाले. नाटकात तथागत गौतम बुद्धांचा संदेश चुकीच्या पद्धतीनं मांडला गेला आणि त्यांच्या विचारांचं विकृतीकरण करण्यात आल्याचा आरोप करत त्यांनी जोरदार घोषणाबाजी सुरू केली. कार्यकर्त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ ठिय्या केला. वंचितच्या कार्यकर्त्यांनी म्हटलं की सावरकर लिखित हे नाटक आहे. या नाटकाचा दुसरा प्रयोग होतोय. सावरकरांचं लिखाण नेहमी फुले, शाहू, आंबेडकरांच्या आणि गौतम बुद्धांच्या विरोधात राहिलंय. आम्ही हे नाटक पाहायला आलो होतो. नाटक पूर्ण पाहिलं. या सावरकरांना जगासाठी बुद्ध कामाचा नसून युद्ध कामाचा असा संदेश दिलाय. या नाटकात हिंसेचं समर्थन करण्यात आलंय. याबाबत बोलताना एका महिला कार्यकर्त्यांनी सांगितलं की शांततेने नव्हे तर भांडणाचा मार्ग निघू शकतो असं नाटकातून सावरकरांनी सांगितलंय. शांततेत सर्व प्रश्न सुटू शकतात या गौतम बुद्धांच्या शिकवणीला नाटकातून विरोध करण्यात आलाय. आणखी एका कार्यकर्त्याने सांगितलं की या नाटकात गौतम बुद्धांच्या विचारांचं पूर्णपणे हनन करण्यात आलंय. या देशात बुद्धांचं तत्वज्ञान कामाचं नाही, इथं फक्त भांडणं करून प्रश्न सुटू शकतो असं दाखवण्यात आलंय. या नाटकाच्या शेवटी बुद्धांवरती तलवार उगारण्यात आली आहे.
आगामी काळात होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी भारतीय जनता पक्षाच्या वतीने तयारी सुरू करण्यात आली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस त्यासाठी आता महाराष्ट्राचा दौरा करणार आहेत. याआधी देखील फडणवीस यांनी महाजनादेश यात्रेच्या माध्यमातून महाराष्ट्र पिंजून काढला होता. तशीच तयारी यावेळी देखील सुरू असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार आता लवकरात लवकर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार आहेत. स्थानिक पातळीवर पक्ष, पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना बळ देण्यासाठी या निवडणुका महत्त्वाच्या मानल्या जातात.
भारतीय जनता पक्ष हा कायमच निवडणुकीच्या मोडमध्ये असतो असे म्हटले जाते. तसेच आता आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी देखील पक्षाच्या वतीने तयारी सुरू करण्यात आली आहे. त्यानुसार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्र पिंजून काढणार आहेत. महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यात प्रत्येक मतदारसंघाचा आढावा या माध्यमातून देवेंद्र फडणवीस घेणार आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका महाविकास आघाडी आणि महायुतीच्या माध्यमातून लढल्या जातील का, याबाबत अद्याप साशंकता कायम आहे. महाविकास आघाडी ही विधानसभा निवडणुकीपुरती असल्याचे संजय राऊत यांनी म्हटले होते, तर महायुती एकत्र लढणार असल्याचे संकेत फडणवीस यांनी स्वतः दिले होते. मात्र स्थानिक पातळीवरील राजकारण पाहता अशा निवडणुका या सर्वच पक्ष स्वतंत्र लढणे पसंत करतात. त्यामुळे आता या निवडणुकीत महायुती आणि महाविकास आघाडी एकत्र राहते का, याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रामध्ये महायुतीचा पराभव पत्करावा लागणार होता, तर विधानसभा निवडणुकीत त्याची भरपाई करत मोठ्या प्रमाणात बहुमत मिळवत महायुती सत्तेवर आली आहे. मात्र आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका देखील तेवढ्याच महत्त्वाच्या ठरणार आहेत. पक्षातील पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना या निवडणुकीच्या माध्यमातून बळ देण्याचा प्रयत्न भारतीय जनता पक्षासाठी महत्त्वाचा ठरणार आहे. त्यासाठी मोठ्या प्रमाणात पक्षप्रवेशाचा सपाटाच भाजपच्या वतीने सुरू आहे.
राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या एका बैठकीत संभाजी ब्रिगेड आणि बामसेफला संपवण्याचा कट रचण्यात आल्याचा दावा संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड यांनी सोमवारी केला. त्यांच्या या आरोपामुळे भाजप आणि संभाजी ब्रिगेडमधील वाद अधिकच चिघळण्याची शक्यता आहे. प्रवीण गायकवाड यांच्या तोंडाला रविवारी अक्कलकोट येथील एका कार्यक्रमात काळं फासण्यात आलं होतं. गायकवाड अक्कलकोट येथील फत्तेसिंह शिक्षण संस्था आणि सकल मराठा समाजाच्या कार्यक्रमासाठी आले असताना हा प्रकार घडला. प्रवीण गायकवाड यांच्या संघटनेच्या नावामध्ये छत्रपती संभाजी महाराज यांचा एकेरी उल्लेख केल्यामुळे ही कृती करण्यात आल्याचा दावा हल्लेखोरांनी केलाय. या पार्श्वभूमीवर प्रवीण गायकवाड यांनी उपरोक्त आरोप केलाय. प्रवीण गायकवाड सोमवारी सकाळी एका मराठी वृत्तवाहिनीशी बोलताना म्हणाले की माझ्यावर हल्ला करणारा दीपक काटे हा भाजप युवा मोर्चाचा सरचिटणीस आहे. त्याच्यावर अनेक गंभीर गुन्हे दाखल आहेत. त्याचीच या हल्ल्यासाठी निवड करण्यात आली. हा हल्ला पूर्वनियोजित होता. त्यावेळी आम्ही बेसावध होतो. काही दिवसांपूर्वी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची एक बैठक झाली. या बैठकीत संभाजी ब्रिगेड आणि बामसेफ या संघटना संपवण्याचा कट रचला गेला. पुरोगामी विचारांच्या नेत्यांना संपवण्याचं काम देशात 2014 पासून सुरू झालं. यासाठी दीपक काटेसारख्या गुन्हेगार वृत्तीच्या माणसाची निवड करण्यात आली. ते पुढे म्हणाले, सद्यस्थितीत दीपक काटे याला वाचवण्याचे प्रयत्न सुरू झालेत. या प्रकरणी मंत्रालयातून फोन येत आहेत. प्रत्यक्षात दीपक काटेनं मला जिवंत मारण्याचा कट रचला होता. त्यानंतरही त्याच्यावर अत्यंत किरकोळ कलम लावून त्याची सुटका करण्याचा प्रयत्न केला जातोय. हल्ला झाला त्या ठिकाणी आमच्या अनेक सहकाऱ्यांच्या सोन्याच्या चेन आदी वस्तू चोरीला गेल्यात. आमच्या अनेक गाड्यांचं नुकसान झालंय. आता याची संपूर्ण जबाबदारी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची आहे. तेच राज्याचे गृहमंत्री आणि मुख्यमंत्री आहेत. त्यामुळे पुरोगामी चळवळीवर होणाऱ्या हल्ल्यांवर त्यांनाच योग्य तो निर्णय घ्यायचा आहे.
संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड यांच्यावर अक्कलकोट येथे शाई फेकण्यात आली. तसेच त्यांना धक्काबुक्की करत तोंडाला काळे फासण्यात आले होते. या घटनेचा विरोधकांनी जोरदार विरोध करत महायुती व भाजपवर टीका केली आहे. तसेच हा हल्ला ज्याने केला त्यांच्याकडे पिस्तूल असल्याचा खळबळजनक दावा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार यांनी केला आहे. विधानसभा परिसरात रोहित पवार हे काळ्या रंगाचा शर्ट परिधान करून आले होते. तसेच त्यांनी एक फलक देखील सोबत आणला होता. या फलकावर दाभोळकर, पानसरे, गौरी लंकेश, कलबुर्गी यांचा फोटो होता. यावेळी पत्रकारांशी बोलताना रोहित पवार म्हणाले, पुरोगामी विचारांसाठी लढणारे प्रवीण गायकवाड यांच्यावर शाई फेकण्यात आली आहे. दीपक काटे नावाच्या भाजप कार्यकर्त्याने जे कृत्य केले त्याचा आम्ही निषेध करतो. दाभोळकर, पानसरे, गौरी लंकेश, कलबुर्गी यांनी जो समाजाला विचार दिला तो त्यांना पटला नाही म्हणून त्यांची हत्या करण्यात आली. आता प्रवीण गायकवाड जो पुरोगामी विचार घेऊन जात आहेत तो त्यांना पटला नाही म्हणून त्यांच्यावर शाई फेकण्यात आली. पुढे बोलताना रोहित पवार म्हणाले, या काटेकडे आधी पिस्तूल सापडले, तसेच 28 जिवंत काडतुसे सापडली. प्रवीण गायकवाड लढणारे आहेत, ते घाबरणारे नाहीत. ते बाजूला जाऊन थांबले, परंतु काटे प्रवीण गायकवाड यांना पुन्हा घेऊन आला. त्यांच्याकडे बंदूक होती अशी माहिती मिळाली आहे. कुठेतरी गायकवाड यांना मारण्याचा प्रयत्न होता. त्या काटेने स्वतःच्या भावाला देखील सोडले नाही, त्याला सुद्धा मारले आहे असा आरोप रोहित पवारांनी केला आहे. काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी विधान भवनाच्या परिसरात पत्रकारांशी बोलताना संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड यांच्यावर झालेल्या हल्ल्याचा निषेध व्यक्त केला आहे. तसेच हा हल्ला पूर्वनियोजित असल्याचे त्यांनी म्हटले आहे. हा हल्ला पुरोगामी विचारांवर झाला आहे. ज्यांनी हल्ला केला त्यांच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे. हा हल्ला ज्या व्यक्तीने केला त्याच्यावर अनेक गुन्हे देखील दाखल आहेत.